शेतकऱ्यांनी तर कर्ज भरलीच पाहिजे असं माझं मत आहे.
नमस्कार मित्रांनो, काल पत्रकारांनी krushi mantri Manikrao kokate यांना एक प्रश्न विचारला की शेतकऱ्यांच्या कर्जमाफीविषयी केवळ आश्वासनच मिळ मिळत आहेत आणि हे जर या आश्वासनाच्या भरोशावर शेतकरी कर्ज बँकाकडे परत करत नाहीत, कर्ज भरत नाहीत आणि कर्ज रिन्यू करत नाहीत, म्हणजे त्या कर्जाचं नवजुनं करत नाहीत, मग अशानं त्या कर्जावरील रक्कम वाढत जाईल आणि जर शासनानं कर्जमाफी केलीच नाही तर याचा फार मोठा भुर्दंड शेतकऱ्यांना बसेल. यावर कृषिमंत्र्यांनी काय प्रतिक्रिया दिली असेल विचार करा. krushi mantri म्हणाले की शेतकऱ्यांनी कर्ज तर भरलंच पाहिजे,
तोपर्यंत कर्जाचा बोजा वाढेल शेतकऱ्यांवर किंवा शेतकरी कर्ज फेडणार नाही जर अशी आश्वासने दिली गेली तर मग काय तुम्हाला वाटतं त्याबाबत?
तो विषय शेतकऱ्यांचा आहे आणि शेतकऱ्यांनी तर कर्ज भरलीच पाहिजे असं माझं मत आहे, परंतु या संदर्भातला निर्णय माननीय मुख्यमंत्री महोदय घेणार.
म्हणजेच याचा अर्थ असा आहे की कर्जमाफी होईल याची कुठलीही शाश्वती नाही, याचा कुठलाही भरोसा नाही. आणि दुसरं ते म्हणाले कर्जमाफी करण्याचा सर्वस्वी अधिकार हा मुख्यमंत्र्याचा आहे. आता मुख्यमंत्र्यांकडे जर सगळे अधिकार असतील तर कृषिमंत्र्याकडे काय अधिकार आहेत, हा देखील प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतो. दुसरा प्रश्न पत्रकारांनी ज्यावेळेस त्यांना विचारला की बाजारामध्ये बोगस बियाणांचा सुळसुळाट चालू आहे, बोगस बियाणं विकलं जातं आहे, तर त्यांनी प्रतिक्रिया इतकी मजेदार दिली. तर ते म्हणले शेतकऱ्यांनी जर माझ्याकडं तक्रार केली, शेतकरी जर माझ्याकडं तक्रार घेऊन आले तर मी कारवाई निश्चित करेल.
राज्यात अनेक ठिकाणी बोगस बियाणांचा साठा सापडतोय, बोगस औषधांचा देखील साठा सापडतोय. काय कारवाई कृषी विभाग?
ज्या ज्या शेतकऱ्यांनी माझ्याकडे तक्रार दाखल केली, ज्या कृषी सेवा केंद्राच्या संदर्भात तक्रार दाखल असेल त्याच्यावर तात्काळ कारवाई केली जाईल. फक्त माझ्यापर्यंत ती तक्रार आली पाहिजे, नुसता वेग बातम्या नको. तक्रारीचा तक्रारदार आणि त्यांनी जर मला तक्रार केली तर मी त्याच्यावर तात्काळ कारवाई करेन.
आता प्रश्न असा आहे की प्रत्येक शेतकऱ्यानं तुम्हाला शोधत फिरायचं का? महाराष्ट्रातला प्रत्येक शेतकरी मंत्रालयामध्ये तुमच्याकडं तक्रार दाखल करायला येईल, म्हणजे तो हजाराचं बियाणं घेईल, पाचशेचं बियाणं घेईल शेतामध्ये, किंवा दोन हजाराचं बियाणं असेल आणि त्यासाठी मुंबईला यायला पाच हजार रुपये तुमच्याकडे तक्रार दाखल करण्यासाठी घालवायचे का? काय हे? याचं भान या नेत्यांना, राज्यकर्त्यांना राहिलेलं नाही की लोकांनी तक्रारी करण्यासाठी पुढं स्वतःहून का यावं. बोगस बियाणं असेल, बोगस दारू विक्री असेल, बोगस गुटखा विक्री असेल अथवा इतर अवैध धंदे असतील, या बाबतीत तक्रार करण्यासाठी लोकांनी पुढं यावं. आणि मग लो-, प्रत्येक वेळी लोकांनी जर तक्रारी द्यायच्या तर मग हे प्रशासनातले अधिकारी, पोलीस कर्मचारी हे काय करतायत? यांना हे अवैध धंदे, बोगस विक्री सापडत नाही का? कृषी खात्याचे कर्मचारी काय करतात? यांना खताचे दुकानं, कृषी केंद्र यांना माहीत नाहीत का? त्यामध्ये तपासणी करण्याचं काम कोणाचं आहे? लोकांचं आहे, प्रशासनाचं आहे की पुढाऱ्यांचं आहे? म्हणजे लोकांनी सगळं तुम्हाला आयतं करून द्यायचं, लोकांनी तुमच्यासमोर प्रश्न उपस्थित करायचे. याच्या मागचं फार मोठं गूढ आणि गंभीर राजकारण आहे. त्याचं कारण असं आहे, कारण हे सगळे अवैध धंदे, हे सगळं भ्रष्टाचार जो चालतो तो पुढाऱ्यांना माहीत नसतो का? असतोच, कारण खरी कमाई तर त्यातूनच होते अधिकारी आणि पुढाऱ्यांची. प्रश्न असा असतो की जो कोणी तक्रार द्यायला येईल तो तक्रार करता कोण आहे हे शोधण्यासाठी हे असे आव्हानं करतात. कारण असा एखादा जर कार्यकर्ता तक्रार घेऊन त्यांच्याकडे गेला, त्या तक्रारीवरती कारवाई झाल्याचं नाटक केलं जातं आणि त्यानंतर त्या कार्यकर्त्याची पार्श्वभूमी काय, त्या कार्यकर्त्याचं उत्पन्नाचं साधन काय हे शोधलं जातं आणि पुढाऱ्यांच्या पक्षाची कार्यकर्त्यांची जी स्थानिक फ फळी असते त्यांच्यामार्फत तक्रारकर्त्याला त्रास दिला जातो. त्याला संपविण्यासाठी, त्याचं आर्थिक नुकसान करण्यासाठी, त्याचं व्यावसायिक नुकना नुकसान करण्यासाठी त्याच्या पाठीमागे ही सगळी टीम लागते. म्हणजेच काय, तक्रार करणारा तक्रार कार्यकर्ताच संपविला की मग तक्रार करणारे सर्वसामान्यामध्ये कुणी शिल्लक राहत नाहीत आणि सर्वसामान्य माणूस, आपल्याला विरोध करणारा, आपल्याविषयी अवैध धंद्यामध्ये आडवा येणारा माणूस एकदा संपवला की सर्वसामान्यांची लूट करायला आपण मोकळे, त्यांच्यावरती दरोडे टाकायला आपले रस्ते मोकळे, अशा पद्धतीचं हे राजकारण असतं आणि अशा पद्धतीनं पुढारी हे वागत असतात. थोडक्यात प्रशासन व्यवस्था ही सर्वसामान्य माणसाला न्याय देण्यासाठी, सर्वसामान्य माणसांच्या हिताचं संरक्षण करण्यासाठी अथवा से त्यांना सेवा पुरवण्यासाठी राहिलेली नाही. ही सर्व प्रशासन व्यवस्था आता पुढाऱ्यांचं हित जोपासण्यासाठी, ही सगळी संर संरक्षण व्यवस्था पुढाऱ्यांना संरक्षित करण्यासाठी आणि त्यांच्या उत्पन्नाच्या साधनाला अधिकाधिक वाढविण्यासाठी कार्यरत आहे, हे वास्तव आहे. आणि त्यामुळं शेतकऱ्यांनी या पुढाऱ्यांच्याला नादी लागणं सोडून द्यावं आणि त्याचबरोबर जे बोगस बियाणं किंवा वेगवेगळ्या बोगस वस्तू बाजारामध्ये ज्या मिळत आहेत त्या खरेदी करण्यापासून आपण परावृत्त व्हावं. कारण पूर्वी जर तुम्ही एक चाळीस वर्षापूर्वी जर पाहिलं तर शेतकरी हे स्वतःच्या घरचं बियाणं वापरत होते, स्वतः बियाणं राखून ठेवत होते आणि त्या बियाणांचीच पेर करीत होते. बाजारातलं पॅकिंगचं बियाणं ते वापरत नव्हते.
कालांतरानं आपण आळशी झालो आणि आयतं बियाणं मिळायला लागल्यानंतर आपण आपले बियाणं संवर्धित करणं सोडून दिलं आणि आपण ह्या शासनावरती, बियाणांच्या, खतांच्या कंपन्यावरती अवलंबून राहायला लागलो. त्या परावलंबी राहण्याचा फायदा आता हे घेऊ लागलेले आहेत. थोडक्यात या आणि आम्हाला लुटा ही पार्श्वभूमी, ही परिस्थिती आपणच आपल्यावर लादलेली आहे, आपणच ती निर्माण केलेली आहे. आणि म्हणून स्वयंभू स्वावलंबी कसं होता येईल हा विचार सर्वात महत्त्वाचा आहे. कोणावरही अवलंबून राहू नये हे या निमित्तानं सांगायचं आहे. धन्यवाद.